Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खूप खास असणार आहे. विशेषतः महिलांसाठी खूप खास अशी महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर ती खास माहिती किंवा महत्त्वाची माहिती कशा संबंधी आहे, तर अर्थातच वटपौर्णिमा जवळ येत आहे आणि या सणाची प्रत्येक महिला अतिशय आतुरतेने वाट पाहत असते आणि म्हणूनच या वटपौर्णिमेनिमित्त जे काही प्रश्न तुम्हाला निर्माण झाले आहे की वटपौर्णिमा 10ला आहे की 11ला आहे, किंवा साडी कुठल्या रंगाची घालावी, कुठली वेळ महत्त्वाची आहे, शुभ मुहूर्त काय आहे, गरोदर महिलांनी काय करावं, सूतक मासिक धर्म असेल तर मग काय करावं, हे अनेक प्रकारचे प्रश्न पडलेले असतील तर ह्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर घेऊन आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, वटपौर्णिमा म्हटलं तर सौभाग्याचा सण आहे. प्रत्येक महिलेला ह्या सणाची आतुरता असते आणि ह्या दिवशी महिला छान नटते थटते आणि मग आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या सुखी संसारासाठी प्रार्थना करते, वडाची पूजा करते, त्यासोबतच उपवासही धरते. या सगळ्या काही गोष्टी अतिशय आनंदाने अगदी उत्साही मनाने केल्या तर निश्चितच आपला जो संसार आहे तो अजून फुलण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे जे काही उपवास, व्रत, वैकल्य आपण करत असतो त्यामध्ये आपलं मन समाधानी असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे समाधानी मनाने केलेली कुठलीही गोष्ट आपल्याला उत्तम असंच फळ देऊन जाते. त्यामुळे ह्या दिवशी आपला जो मूड आहे तो चांगला तर ठेवायचाच आहे, पण अतिशय मनापासून हे व्रत करायचं आहे आणि आपला जो उत्साह आहे तो द्विगुणित कशा पद्धतीने होईल हे देखील लक्षात घ्यायचं आहे. तर बघा, आता वटपौर्णिमा जी आहे ती 10 तारखेला आहे, पण पौर्णिमा प्रारंभ जो आहे तो सकाळी 10 तारखेला 10 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजून 36 मिनिटांनी होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती जी आहे ती दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी 11 जून 2025 रोजी दुपारी 1 वाजून 14 मिनिटांनी होत आहे. तर मग आता वटपौर्णिमा कधी साजरी करायची, तर 10 तारखेलाच आपल्याला वटपौर्णिमा साजरी करायची आहे. बघा, आता वटपौर्णिमा कधी साजरी करायची हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण पौर्णिमेचा सत्यनारायण देखील करत असतो, तर मग हा सत्यनारायण कधी करावा, तर हा सत्यनारायण देखील आपल्याला 10 तारखेला मंगळवारच्या दिवशीच सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये करायचा आहे. या दुसऱ्या प्रश्नाचंही उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. आता जो पुढचा जो प्रश्न आहे तो असा की वटपौर्णिमेला शुभ रंग नेमकं कुठला घालावा. बघा, आजकाल सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक सणाचा शुभ रंग आपल्या डोळ्यासमोर येतो आणि मग कधी कधी आपल्याकडे ते रंग नसतात आणि मग मनामध्ये खूप शंका येतात की अरे आपल्याकडे हा रंग नाही, मग आता काय करायचं. तर हे बघा, आपल्याकडे जो कुठला रंग आहे तो नक्कीच आपण परिधान करू शकतो, कारण आपण जे व्रत वैकल्य करतो ते अतिशय पूर्वीपासून चालत आलेलं आहे आणि पूर्वी कुणीही या गोष्टी जास्त बघत नव्हतं. पण आता आपली हौस मौज किंवा मग आपल्या आवडीनिवडी ह्या थोड्याशा बदलत चाललेल्या आहे आणि म्हणून त्या गोष्टींचा समावेश करायला हरकत नाही. पण मग आपल्याकडे तो रंगच नाही म्हणून आपण पूजा जी केली आहे त्याचं फळच आपल्याला मिळणार नाही अशी जर शंका तुमच्या मनात येत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे.
शुभ रंग म्हटलं तर सगळेच रंग हे शुभ असतात, पण त्यापैकी जर आपल्याला निवडायचा असेल तर लाल, पिवळा, त्यासोबतच नारंगी, केशरी अशा पद्धतीचा किंवा हिरवा अशा पद्धतीचे जे सौभाग्याचे रंग आहे त्या रंगांचा समावेश आपण करू शकतो. खास हाच रंग वटपौर्णिमेला घालायचा आहे असं कुठेही लिहिलेलं नाही, कुठेही त्याचा उल्लेख केलेला नाही. इथून मागेही कधी झालेला नव्हता आणि अजूनही झालेला नाही. फक्त एक अट अशी असते की आपण कुठल्याही आपल्या शुभ कार्यामध्ये काळ्या रंगाचा वापर करत नाही, त्यामुळे शक्यतो काळा रंग टाळावा किंवा एकदमच निळा रंग, हे जे काही रंग आहे आवडत असेल तर नक्कीच तुम्ही निळा रंग परिधान करू शकतात, त्यालाही आपला विरोध नाही. फक्त काळा रंग आपल्याला पूजेमध्ये वापरायचा नाही, राखाडी रंग वापरायचा नाही, एवढी काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही दुसरे कुठलेही रंग वापरू शकतात. बांगड्यांचंही तसंच आहे. बांगड्या जर तुम्हाला साडीवर मॅचिंग घालायच्या असतील तर त्या देखील तुम्ही घालू शकतात, पण हिरवा रंग, हिरवा चुडा आपण भरत असतो तर हिरव्या रंगाच्या घातल्या तर अतिउत्तम. पण जर तुम्हाला तुमच्या साडीवर मॅचिंग घालायच्या असतील तर त्या देखील तुम्ही घालू शकतात. असं कुठेही नाही की हाच रंग घाला किंवा तोच रंग घाला. तर ह्या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर बऱ्याचदा आपण वटपौर्णिमेची सगळी काही पूजा जी आहे त्याची तयारी करतो, पण नेमका आपला मासिक धर्म येतो. तर बघा, मासिक धर्म आला तर आपण मासिक धर्मामध्ये कुठलीही पूजाविधी करतच नाही, त्यामुळे आपण मासिक धर्मामध्ये वटपौर्णिमा करू शकत नाही. पण उपवास मात्र तुम्ही नक्कीच करू शकतात, उपवास करायला हरकत नाही. त्यासोबतच तुम्ही कथा देखील ऐकू शकतात. आता कथा तुम्ही मोबाईलवर देखील ऐकू शकतात किंवा बऱ्याच ठिकाणी पूजा वगैरे झाल्यानंतर महिला एकत्र जमा होतात आणि त्या ठिकाणी कथा वाचली जाते, ऐकली जाते, तर त्या ठिकाणी बसून जरी तुम्ही कथा ऐकली तरीही हरकत नाही. पण जर तुम्हाला एकांतात किंवा एकट्याने वाचायची असेल किंवा ऐकायची असेल तर तुम्ही मोबाईलवर ऐकू शकतात. त्यानंतर चौथा दिवस असेल तर पूजा मांडणी करावी का किंवा मग वडाची जाऊन पूजा करणं, उपवास करणं ह्या गोष्टी चालतात का? तर बघा, 4 दिवसांपर्यंत आपण कुठलीही पूजाविधी करत नाही, त्यामुळे चौथ्या दिवशी देखील तुम्ही पूजा करू शकत नाही. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यानंतर सुतक आलं, विटाळ असेल, बघा आपल्या घरामध्ये बाळ वगैरे जन्माला आलं तर ते देखील 10-12 दिवस आपण पाळत असतो, पूजाविधी केली जात नाही, तर अर्थात आपल्याला ते पाळायचंच आहे. सुतक असेल तरीही आपण त्या गोष्टी पाळायच्याच आहे. आपण वडाची पूजा करू शकत नाही, पण कथा मात्र आपण मोबाईलवर वगैरे ऐकू शकतो. तर हा देखील नियम तुमच्या लक्षात आला असेल. त्यानंतर गरोदर महिलांनी वडाची पूजा करावी का? तर हे बघा, तुम्हाला जर 7वा महिना असेल किंवा 7व्याच्या अगोदरचे जे महिने काही तुमचे चालू असतील, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा यापैकी कुठलाही महिना चालू असेल तर तुम्ही नक्कीच वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. अर्थात ते देखील तुमच्या तब्येतीवर अवलंबून असणार आहे. तुमची जर तब्येत चांगली असेल, तुम्ही तिथपर्यंत जाऊन पूजा वगैरे करू शकता, तर मग नक्कीच तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करा. पण काहींना बेडरेस्ट सांगितला जातो, काहींची तब्येत थोडीशी नाजूक असते, त्यामुळे विशेषतः काळजी घेतली जाते किंवा काळजी घ्यायला सांगितली जाते. तर मग तुम्ही पूजेचा अट्टहास करू नका. वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करणं तुम्ही शक्यतो टाळा. आपल्या तब्येतीला जे काही अनुकूल असणार आहे तशाच पद्धतीने तुम्ही वडाची पूजा करायची आहे किंवा एक वर्ष नाही केली तरीही चालतं, कारण शेवटी आपल्या मनामध्ये किती शुद्ध भाव आहे यावरच सगळ्या काही गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे तुम्हाला जर पूजा करणं शक्य असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पूजा करा, नसेल शक्य तर हरकत नाही, घरामध्ये जरी तुम्ही कथा ऐकली तरीही चालणार आहे.
आता उपवास करावा का? तर हे बघा, मासिक धर्मामध्ये उपवास करायचा आहे, सुतक विटाळ असेल तरीही उपवास करायचा आहे. पण तुम्ही गरोदर आहात आणि जर तुम्हाला उपवास झेपत नसेल तर मग तुम्ही उपवास नाही केला तरीही हरकत नाही. पण जर तुमची तब्येत वगैरे ठीक असेल तर तुम्ही फलाहार, दूध हे पदार्थ खाऊ शकतात आणि उपवास करू शकतात, पण ते देखील तुमच्या तब्येतीवर डिपेंड असणार आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. गरोदरपणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर फक्त तुम्ही जेव्हा वडाची पूजा करणार आहात तेव्हा इतरांची ओटी भरायची नाही किंवा तुमची देखील ओटी भरून घ्यायची नाही, हा नियम मात्र तुम्हाला पाळायचा आहे. कारण तुम्ही गरोदर आहात आणि ऑलरेडी तुमची ओटी भरलेली आहे, त्यामुळे ओटी तुम्ही भरायची नाही, दुसऱ्यांकडूनही भरून घ्यायची नाही. फक्त तुम्ही वडाची पूजा करा. महिलांना हळदी कुंकू लावायचं असेल तर ते तुम्ही लावू शकतात, पण ओटी मात्र भरून घ्यायची नाही, हा नियम गरोदर महिलांनी पाळायचा आहे. आता त्यानंतरचा प्रश्न की हा उपवास कधी सोडला जातो? तर बघा, वटपौर्णिमेचा जो उपवास आहे तो काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस सोडला जातो, तर काही ठिकाणी पूजा वगैरे करून आल्यानंतर लगेचच घरी आल्यानंतर महिला उपवास सोडून देतात. आता जसं तुमच्या घरामध्ये पूर्वीपासून करत आलेले आहेत किंवा तुमच्या आजूबाजूच्या बायका जसं करत असतील तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. तुमच्या सासरी माहेरी, आता नवीन लग्न झालेलं असेल तर तुम्ही तुमच्या सासरी किंवा माहेरी विचारू शकतात. दोघींकडची पद्धत वेगवेगळी असेल तर तुमच्या सासरी जी पद्धत फॉलो केली जाते तशा पद्धतीने तुम्ही उपवास सोडू शकतात. तुम्ही दुपारी सोडत असाल घरातले तर तुम्ही दुपारी सोडा, नाहीतर संध्याकाळी सोडला तरीही चालेल. पण हा उपवास मात्र त्याच दिवशी सोडला जातो, दुसऱ्या दिवसापर्यंत ठेवला जात नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तो कुठला आहे? तर बघा, 10 तारखेलाच आपल्याला पूजा करायची आहे हे तर आपण जाणून घेतलंच, पण आपल्याला जी वडाची पूजा करायची आहे त्यासाठी सकाळी 8:52 शुभ मुहूर्त सुरू होत आहे, तर तो दुपारी 2:05 असणार आहे. तर ह्या कालावधीमध्ये तुम्ही पूजा करू शकतात. वडाच्या झाडाची जी काही पूजाविधी आहे त्या बाबतीत आपण व्हिडिओ लवकरच बनवणार आहोत, तर ह्या काळामध्ये तुम्ही करू शकतात. अगदीच काहींना म्हणजे जॉब वगैरे असेल आणि शक्यच झालं नाही ही वेळ पाळणं तर थोडंसं इकडे तिकडे झालं तर हरकत नाही, तरीही आपल्याला काही जो काळ आहे तो टाळायचा आहे, त्या काळामध्ये तुम्हाला पूजा करायची नाही. तर तो कुठला आहे? तर राहू काळ आहे. आता मंगळवारचा जो राहू काळ आहे तो दुपारी 3 वाजेपासून चालू होत आहे, तर तो 4:30 पर्यंत असणार आहे. म्हणजे हा जो 1.5 तास असतो, दररोज आपल्याला जो 1.5 तास राहू काळाचा आहे तो टाळायचाच असतो. तर मंगळवारचा जो आहे तो 3 ते 4:30 असणार आहे. मग ह्या 1.5 तासामध्ये तुम्ही पूजा करू नका. आता तुम्हाला शुभ मुहूर्तामध्ये म्हणजे 2 पर्यंत जर पूजा करणं शक्य झालं नाही तर थोडासा उशीर झाला तर हरकत नाही, पण हा जो राहू काळ आहे तो तुम्हाला टाळायचा आहे. ह्या काळामध्ये तुम्ही पूजा करू नका. आता ह्या देखील प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. आता उपवास सोडताना आपल्याला चुकूनही काही पदार्थ खायचे नाही. तर उपवास सोडताना तुम्ही गोडधोड काहीही बनवू शकतात, पण मग त्यामध्ये मसुराच्या डाळीचा समावेश करू नका, वांग्याची भाजीचा समावेश करू नका. हे जे 1-2 पदार्थ आहे, आता काही ठिकाणी कांदा लसूण देखील म्हणजे नैवेद्यामध्ये केला जात नाही, आपापल्या भागानुसार तुम्ही करू शकतात, पण मसूर डाळीचा समावेश आपल्याला त्यामध्ये करायचा नाही, ही विशेष काळजी घ्यायची आहे. तर बघा, या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तरीही जर एखादा प्रश्न राहून गेला असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता, त्याचं उत्तर मी तुम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवेल. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. याविषयी शंका असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.